मी अंबरसिंग लक्ष्मणसिंग परदेशी.
कोणत्या साली आपण हे बांधकाम केलं?
2009ला चालू केलं होतं. 2010-11ला यांचे आपले व्यवहार चालू झाले. 12-13पर्यंत यांनी काही पैसे दिले, नंतर काही पैसे दिले नाही. सगळ्यांचे पैसे लेट झाल्यामुळं बिल्डिंगला आपल्याला थोडे दिवस थांबावं लागलं. तर आम्हाला आर्थिक स्थितीला पैसे लागतात, ते काय पैसे टायमावर भेटले नाही. ही लोक मुंबईला राहायचे. यांनी जेवढे आरोप केले ते सर्व खोटे आहे, त्याचं काही कारण नाही. हे आता काजळीबाईंनी सांगितलं, त्यांना फ्लॅट दिलाय, त्यांच्या फ्लॅटमध्ये लाईट नळ सगळे आहे. यांना गाळा दिला. आता पवारांना तुम्ही विचारलं, त्यांचं म्हणणं काही नाही. आता पवारांचं जे म्हणणं आहे ते एकदम खसाप खोटं आहे. कुठलाही मी त्यांना ताबा दिलेला नाही, काहीच नाही. आता तुम्हीच मला सांगा, जेव्हापर्यंत खरेदी खत होऊन नगरपालिकेत सगळी कागदपत्र होत नाही तेव्हापर्यंत पूर्णत्वाचा दाखला भेटतो का? आणि त्याच्या पहिले आपण ताबा कसा देऊ शकतो? पोलीस स्टेशनच्या अर्जामध्ये त्यांनी सांगितलंय का तिथं कामच झाला नव्हता तरी फ्लॅट दिलता. नंतर म्हणताय त्यांनी चावी तोडून कुलूप तोडून ते घेतलंय. त्याच्यात असं सांगितलं का पोराच्या लग्नासाठी चावी दिली. आता खरं काय आणि खोटं काय? माझं एवढं ठाम मत आहे, एवढं म्हणणं माझं ठाम आहे का हे जे चाललंय हे फक्त स्टंटबाजी चालली, बाकी काही नाही. ज्याचं त्याला दिलेलं आहे, ज्याचा ज्याचा अर्थ काही राहिलेला नाही. आणि पवारांना मी परवा बी आता आपण म्हटलं का आजीनी तक्त करू नये, कुठं हे करू नये, आपण त्यांचे पैसे देतोय, पैसे द्यायला नाही म्हणत नाही.
कोणते पवार?
मोरे साहेबांना सांगितलं मी पैसे द्यायचे.
नाही नाही, त्या आजी आहेत त्या का? ओ आजी इकडे नाही एक मिनिट.
हो, त्यांना आपण आज बी पैसे देतो, उद्या बी देत होतो आणि परवा बी देणार आहे आपण. एवढे त्यांनी काही केलं तरी आपण पैसे देणार आहे.
फ्लॅट पहिले ना त्यांनी.
आपण समाजात राहतो, समाजाची कामं करतो. त्यांनी आता किती बी भांडणं करून गेली तरी 8 दिवसांनी मी तिथं जाणार, पैसे आले का ज्याचे ज्याचे पैसे आपण यांना पैसे, बाकीच्यांचा काही संबंधच नाही. हे फुकटच इथं आले, यांना अधिकार आहे, बाकीच्यांना कोणालाच अधिकार नाही. या बाईचा अधिकार पूर्ण, हे माझं मान्य, मीडियामध्ये मान्य आहे मला. या बाईवरती माझी नाराजी नाही, किती आज बोलून किती रागू द्या, त्याचा हक्क आहे, बाकी कोणाचा इथं हक्क नाही बोलायचं.
ठीक आहे, आता एक एकाच घेऊ.
यस,
या ना इकडं आजी, ये ना इथं जवळ ये ना आजी. पैसे तुम्ही 12 लाख दिले होते.
नाही, त्यांनी 8 लाख रुपये, 8 लाख नाही, त्यांनी दिले 8 लाख, 8 लाख,
12 लाख दिलेले आहे, माझ्याकडे पावत्या आहेत बँकेचं.
पुरावे देणार ना.
हा, पुरावे दिलेले.
हा 8 लाख रुपये त्यांनी आपल्याला जमा केलेले.
किती फ्लॅटचे दिले?
एकच फ्लॅट, आणि ते बी तसं नाही, 8 लाख रुपये देऊन आपण यांना 5 लाख रुपये त्याचा व्याज देतोय दर क्रमांक.
थांबा थांबा, तुम्ही फ्लॅट एक घेतला का दोन?
दोन घेतलेले तो, दोन
नाही
ते म्हणतात एक.
घेतलेले आहेत.
त्याच्याकडे काय कागदपत्र आहेत का ते?
बघा, माझ्या नावाचा वेगळा आणि माझ्या मिस्टरांच्या नावाचा वेगळा.
दोन्ही नावाचे.
हो.
नाही नाही, तसं नाही झालं. कसं झालं ते ऐका, ते कागदाचं हे जे
कसं झालंय हे? काय आहे? कागदपत्र आहेत माझ्याकडं.
थांबा ना, यांना बोलू द्या.
कागद आहेत ना, ऐका तेच आता त्यांना हे हा न्याय तुम्ही करणार का आम्ही करणार?
त्याच ते
नाही नाही, आपण विचारतोय तुम्हाला फक्त.
ऐका, मग तेच मी काय म्हणतोय, मी तेच म्हटलो, त्यांनी कुठली कागद आले होते त्याचा अर्थ नाही.
आम्ही न्याय द्यायला काय मी काही जज आहे का?
सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे साहेब, का पहिले खूप काही ठरलं होतं, ऐका,
अर्थ नाही तर कचऱ्याची टोपली आहे त्या पैशाला पण आमचे पैसे आम्ही दिले ते कचऱ्याच्या टोपलीत.
नाही नाही, विषय असा होता का फ्लॅट एक आहे का दोन आहे?
एक आहे, एक बी नाहीये, एक बी नाही.
दोन आहे.
आता त्यांचं पैसे ठरलेले, त्याच्यानंतर व्यवहारच झालेला नाहीये. आता आपल्याला त्यांना पैसे द्यायचे, एवढाच विषय राहिलेला आहे, फक्त पैशाचा विषय.
फ्लॅट एक आहे का दोन आहे तोच प्रॉब्लेम आहे ना.
नाही नाही, फ्लॅट आहेच नाही, आता आपल्याला ते द्यायचे.
काय आहे त्यामध्ये काय लिहिलंय? सूची इंडेक्स 2 दाखवत आहे.
आनंद सिंग, लक्ष्मण सिंग, कल्पना राजेंद्र सिंग यांनी दिले लिहून लिहून दिले.
यांच्या सह्यात नाही.
कोणाला दिले लिहून?
नाही ना, त्यांच्या सह्यात नाही ना साहेब. त्यांच्या सह्यात.
मारुती कोंडाजी पवार यांना दिले.
हा दिले.
हा झालं मारुती कोंडाजी पवार यांचा दस्त. दुसरा?
दुसरा इथे आहे.
आणि हा झाला नाही ना मारुती पवार. का हो साहेब, इथं दोन आहेत दिसतात.
या. पण त्यांच्यावर सह्या 3-4 माणसांची आहे ना, त्याच्यात नाही ना सगळ्यांच्या सह्या.
कोणाच्या नाही?
त्या लोकांच्या नाही ना, कल्पना पवार यांच्या सह्यात नाही ना त्याच्यावर.
आहे आहे, सगळं आहे.
नाही आहे ना.
पण आता त्याच्यात दोन दस्त दिसतात ना.
नाही नाही नाही. दस्ताचा तो नंतर व्यवहार बदलला. याला तानाजी पवार मध्यस्थी होते आमचे, बिचारे ते मेले, एक्सपायर झाले. त्यांनी सगळं हे केलं, तर त्यांच्यामुळे एवढं झालंय, असं झालेलं. आता ते एक्सपायर झाले, त्यांच्यावर दोष देऊन काय फायदा? विषय एवढाच आहे, ही न्यायालयीन बाब आहे, आपल्याला त्यांना पैसे देणं आहे, त्याचा दंड न्यायालयात आहे ना.
पण आता आपण फ्लॅट का देत नाही त्यांना?
5-6 भावांनी केस केलेली आहे, वडीलोपार्जित जागा आहे, न्यायप्रविष्ट आहे.
मग ही तुमचा जो वैयक्तिक प्रॉब्लेम आहे तुमच्या भावांचा, ते यांना का तुम्ही त्याच्या गुरपटता?
हो हो हो. तर आपण पैसे देतो नाही, पैसे घ्यायला तयार होते, आता म्हणता येत नाही, पैसे घेता येत नाही.
मला नको हे पैसे.
हा आता जाऊ दे ना, आता नाही
अहो, 4 वर्ष मी फेऱ्या मारते, तर मी हे मला कधी देणार? मी मेल्यावर?
नाही नाही, पैसे आपण आता देतो का?
मला
किती रुपये देणार तुम्ही त्यांना?
5 लाख रुपये जेवढे आहेत जमा आहे त्याच्यावरती आपल्याला द्यायचे.
5 लाख त्यांनी दिले असं तुमचं म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं आहे
5 लाख.
त्याचं व्याज सहित 12 लाख द्यायचे ना, 5 लाख रुपये द्यायचे त्याला.
12 लाख. त्यावेळी फ्लॅटची किंमत आणि आता त्या फ्लॅटची किती किंमत साहेब?
तो तो विषय नाही साहेब, तो विषय नाही.
आता पण तीच किंमत आहे त्यांच्या हिशोबाने.
आता एनओसीच नाही तर त्या किमती करून करणार काय? एकदा कोर्टात स्टे, आता 25 वर्ष चालतं का 50 वर्ष चालतं?
अहो साहेब, तुम्ही फक्त व्याज देताय, ते आता त्या फ्लॅटची किंमत काय होती?
नाही ना, ते नाही बोलता येत काही नाही,
नाही ना.
ते नाही, ते त्याला तयार नाही.
ते नाही. मी काय कॉन्ट्रॅक्टर नाहीये, मी शेतीवाला आहे.
मला फ्लॅटच पाहिजे.
त्यांचं म्हणणं एकच फ्लॅट आहे आता इथं,
नाही, माझे दोन्ही फ्लॅट आहे.
आता आम्ही जो कागद दाखवलेत ना,
आणि म्हणतात 5 लाख दिलेत, 5 लाख असं ते म्हणतात.
5 लाख. आणि पावत्या बघा ना.
5 लाख व्याज म्हणतायत संदीप भाऊ.
5
5 लाख आपण व्याज
5 लाख व्याज देतो त्यांच्यानंतर 15
पावत्या बघा ना.
तुम्हाला त्यांनी पैसे किती म्हणजे
वर्षांनी
8 लाख, 8 लाख,
हा
हा,
8 लाख रुपये देतो.
8 दिलेत ना, ते म्हणतात 12 लाख.
8 लाख, 8 लाख आणि 5 लाख व्याज असं म्हणा.
नाही.
मी आता
आमच्याकडे सगळे हे आहेत ना पुरावे.
हो असू दे ना ते देखील.
ठीक आहे, चालतंय. आता मावशी तुम्ही या ना इकडं, काय तुमचा विषय?
हो येस येस.
काय मी त्यांना सांगितलं होतं लिगली मला खरेदी खत करून द्यायचं.
बरं, इथं त्यांनी पैसे दिलेत आपल्याला,
हो यांना आपण फ्लॅट बी दिलाय, खरेदीचे पहिले फ्लॅट दिले.
तुम्ही तिथं लॉक का लावले आता?
आता मला आणि आता पण त्यांनी परत काय आता त्यांनी सांगितलं.
आता लावला तो गेलाय ना, मॅनेजर बाहेर गेला, बिल्डिंग साफसफाईला माणूस असतो साहेब.
आपण यांच्या फ्लॅटमध्ये कसं जाणार?
तर येतील ना ते, आल्यावर त्यांनी फोन करावा ना. आता अचानक आले ना साहेब, फोन केल्यावर ते
एक मिनिट एक मिनिट, आता फ्लॅटला रोहननी कुलूप घातलं हे सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे.
नाही नाही
आम्ही पाहिले सगळे.
आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे, रोहननी कुलूप घातलेलं आहे.
नाही नाही, मग आता तिथं नाही नाही, त्यांच्या फ्लॅटमध्ये तुम्ही जायचं नाही,
जायचंय,
आणि शिवाय ऐका ना,
मग ते का लावले आपण?
ते जायचं आहे आता. आता जरा कुत्रे या दिवसात लई घाण करतात म्हणून
ऐका ना सर,
आयो.
बंद केलं. आता ते आपण संध्याकाळी उघडू आणि चालू करू बिल्डिंग.
काय अहो शेठ, काय तुम्हाला मी काय सांगते, त्यांनी आता आम्हाला काय सांगितलं, फ्लॅट तुम्ही जाऊ शकता. मगाशी रोहनने सांगितलं आम्ही सगळ्या फ्लॅटला आता तुमच्या पण कुलूप घालणार.
आमच्या ताब्यात दिलेल्या फ्लॅटला कुलूप घालायची काय गरज आहे यांना?
असं आहे का?
ऐका ऐका, आता ते काय म्हणले, आमच्या ताब्यात दिलंय. बघा तेच म्हटले,
मी मागाशी पण सांगितलं ना, फ्लॅट आम्ही
हा, ते म्हणतात ना
मग विषय
सांगितलं.
आमचं फ्लॅट आहे.
येतो कुठं? मग मी कुठं काय म्हणतो त्यांच्या ताब्यात?
ते कुलूप कोणी लावलं मग?
हे आता संध्याकाळी मॅनेजर येईल ना आमचा, तो उघडा. बिल्डिंगला माणूस सेपरेट आहे
ते संध्याकाळपर्यंत
मग
ते.
यांनी बघ.
हा हा, ते येतच नाही रोज, ते रोज येतच नाही.
वरच्यांनी खाली यायचं नाही, खालच्यांनी वर जायचंच नाही आता अजिबात.
अहो त्यांची इथं मालक आहेत ना ते, मग त्यांनी जायचं नाही का
हो, ते येऊन जाऊन करतील ना. आता तीन तीन याचं कुलूप लावा, एक चावी त्यांना देणार आहे मी, काजळबाईंना देणार आहे चावी कुलूप.
कधी?
आणि परत ते मगाशी म्हटले माझ्या फ्लॅटला तर कुलूप
येईल ना उद्या परवा देऊन टाका.
बरं, आता त्यांचं म्हणलं ते खरेदी कधी कधी करतात
घालणार.
ते नाही, आता ते माझ्या हातातला विषय नाही साहेब. ते कोर्टाचा मी मालक नव्हे. कोर्ट जेव्हा निर्णय देईल त्याच्यानंतर खरेदी होईल, विषय संपला.
त्यांनी आता तुमच्या देखत सर कोर्टाला कोर्ट मॅनेज करणार आहे.
बरं थांबा, अजून एक ते कोण आहे ते अजून ते म्हणत होते बातमी करा. कुठे ते गेले ते दुकानवाले?
गेले पवार गेले, त्यांना दिलेलं सर.
मिटलं का त्यांचं?
ऐका ना,
हो, त्यांचं मिटलं, त्यांना माहित दिलं.
अजून काय बोलायचंय कोणाला?
काही नाही, काही नाही.
त्यांनी जर कुलूप घातलं तर काय करणार मी? माझ्या फ्लॅटला पण ते आता बोलून गेले का कुलूप घालणार आहे.
ठीक आहे, आता तुमची जी बातमी आहे ती दाखवायचं का? मी काही जज नाहीये.
यस यस,
त्यांनी काय केलं ते बी जनता बघते, तुमची काय म्हणताय ते बी जनता बघते.
बरं, मला एक मुद्दा तुम्हाला विचारायचा आहे. आता ते बोलले कोर्टातर्फे जेव्हा खरेदी खत होईल तेव्हा होईल. मग यांनी मला असं का बरं सांगितलं का तुमचं खरेदी खत 8 दिवसात मी करून देतो?
नाही, मी असं बोल होणारच नाही सर.
आता ते खरेदी होणार नाही, इलिगल आहे.
पण मग यांनी आम्हाला प्रत्येक वेळेस कसं काय सांगितलं? 8-8 दिवसांनी मी फोन केला का प्रत्येक वेळेसच सांगता 8 दिवसात मी सीओना मॅनेज केलं, यांना मॅनेज केलं, 8 दिवसात तुमचं खरेदी खत करून देतो. हे कोणत्या बेसवर त्यांनी सांगितलं मला?
काय बोलणार का यावर?
असं माझं चाललं होतं प्रयत्न, भाऊबंदांकडून सगळं मिटवावं आणि ज्याला त्याला देऊन टाकावं. तेव्हापर्यंत पवार आजींचे आपल्याला पैसे द्यायचे, ते देऊन टाकावे, असं माझी इच्छा आज बी आहे, उद्या बी आहे का पैसे द्यायचे.
8 लाखांवर 5 लाख द्यायचे दोन फ्लॅट.
हो, 5 लाख ते द्यायचे आपले. ते जे पैसे दिले त्याचे, त्याच्यावर 5 लाख आपला व्याज आहे साहेब. परत एकदा सांगतो, दिलेल्या पैशावर 5 लाख व्याज आहे.
ठीक आहे. या ठिकाणी आपण जुन्नर टाइमच्या या लोकांनी संपर्क साधला होता. गेली आठवडाभर ही लोक संपर्क साधतायत, परंतु अंबर परदेशी हे नाव खूप मोठं आहे जुन्नरच्या इतिहासामध्ये, त्यामुळं आम्ही शक्यतो काहीतरी गैरसमज झाला असेल म्हणून हा विषय टाळत देखील होतो. मग पाठीमागं मला परोंड्यावरून या आजींच्या नातेवाईकांचा फोन देखील वारंवार आला होता, परंतु आज पाहिलं तर इथं खरोखर ते सांगताय तशी वस्तुस्थिती दिसते. या ठिकाणी 2009ला या लोकांनी पैन पै आपल्या कष्टाचे जमा केलेले आहेत. कुठेतरी जुन्नरला आपण फ्लॅट घ्यावा राहावा, परंतु ह्या इमारतीला मंजुरीच नसताना देखील ही बेकायदेशीर इमारत आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. या अंबरसिंग परदेशी यांनी यापूर्वीच या लोकांना सांगायला पाहिजे होतं की याला पूर्णत्वाचा दाखला नाही किंवा ही इमारत कायदेशीर नाही, परंतु असं असताना देखील यांच्याकडे काही साठेखत वगैरे हे करार करण्यात आले, यांच्याकडून पैसे घेतले, यांना ताबा दिला, परंतु ज्यावेळी ही लोक खरेदी खतम करून द्यायची मागणी करू लागली तर ही टाळाटाळ अंबरसिंग परदेशी यांच्याकडून करण्यात आलेली आहे. आणि आज असं कळलं की इमारत बेकायदेशीर आहे, तर खरेदी खत होऊच शकत नाही. आणि आता असं झालंय का त्या पवार नावाच्या आजी आहेत, आता त्यांचे मिस्टरांनी त्यांनी जमीन इथं दोन फ्लॅट घेतले होते असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्यांचे मिस्टर पण हयात नाहीये, फक्त ते साठे कराराने तो ते घेतले, तर आता त्याचं ते दोन फ्लॅट पण त्यांच्या ताब्यात नाही. आता उद्या समजा त्या आजी वारल्या तर तो संपलाच ना, काही राहिलंच नाही त्याच्यामध्ये खरेदी खत नसल्यामुळं.
हा तर
आता याच्यामध्ये विषय असा आहे का यांचं बी म्हणणं आहे की आम्हाला फ्लॅट दिलेला आहे, हे पण मान्य करतात फ्लॅट दिलेला आहे. आणि इथं तुम्ही बघताय एका टाळे लावले का आता कुत्री जाऊ नये.
आणि साहेब अजून मला थोडं
आणि अशा हे बघा, मी तुम्हाला संधी दिली होती ना साहेब, मी तुम्हाला बोलायचं बोला ना मग.
हो, एक फक्त हो हो आता माझं असं म्हणणं आहे साहेब का आपलं जे पवार आजींना शब्द आहे ते तुमच्यापर्यंत आत्ता इथंच, याच्यानंतर नाही.
वा, या इकडे.
आता आपला शब्द आहे का त्यांना 5 लाख व्याज आपण देऊ शकतो.
नाही, तो तुमचा विषय तो ते आमचा विषय नाही. तुम्ही पैसे त्यांना द्या, देऊ नका, काही करा, तो आमचा पार्ट नाहीये.
त्यांनी नाही तर मग विषय सोडून द्यावा त्यांनी. येस येस
तुम्हाला हे बघा, तुम्हाला काय करायचंय तो तुमचा पार्ट आहे, फक्त इथं काय घडले ते दाखवतो.
येस. आता इथून गेल्यावर मी कोणालाही जबाबदार नाही.
हा नका, हा ठीक आहे, तुमचा तो पार्ट आहे तो.
येस.
तर हे तुम्ही सगळं पाहिलेलं आहे का कशा पद्धतीचं हे गोरगरीब लोकांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागत आहे. सगळे हे पैसे, घर बी गेले, पैसे बी गेलं. आता ते म्हणतात की तो फ्लॅट आणि ते काय व्याज होईल ते मी देतोय. त्या आजीकडे दोन हे येत आहे ते दस्त दोन, म्हणजे त्यांच्या नावाचा एक फ्लॅट आहे, त्यांच्या पतीच्या नावाचा फ्लॅट आहे, ते म्हणतात एकच आहे. म्हणजे मला असं वाटतंय का जुन्नर पोलिसांनी खरोखर याच्यामध्ये दखल घातली पाहिजे आणि कुठंतरी बसवून या लोकांवर अन्याय होणार नाही याची काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. तुम्ही आता बी बघा का पूर्ण तो दाखला नाही, पण लोक राहतात इथं, दुकानं चालू आहेत.
बघा, लगेच पळाले पळाले पळाले.
तेच आता हे दाखवायचा प्रयत्न आहे. तुम्हाला काय वाटतं हे म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बी व्हिडिओ बघावा, पोलीस अधिकाऱ्यांनी बी नक्की बघावा. कुणाला याच्यामध्ये पाठीशी घालू नये, कोणी मोठा आहे छोटा आहे करू नये, कारण की एका गोरगरीब लोकांवर त्या ठिकाणी अन्याय होतोय. जुन्नर टाइम जुन्नर.